नमस्कार मित्रांनो, तर ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागामध्ये काय झाले ते आपण पाहूयात. सायली तिच्या जखमेवर मलम लावण्याचा प्रयत्न करत असते, परंतु तिचा हात त्यापर्यंत पोहोचतच नसतो. त्याचवेळी अर्जुन तिची ती धडपड पाहतो आणि तिच्या मदत करण्यासाठी उठतो. त्यावेळेस सायली खूप प्रेमाने त्याच्याकडे पाहते. अर्जुनलाही ते बरे वाटते. त्याचवेळी चैतन्य तिथं घरी येतो आणि म्हणतो, पूर्णा आजी, कल्पना आणि प्रताप काका, मी आजपर्यंत तुमच्या आशीर्वादाशिवाय कोणतेही काम केले नाही, म्हणूनच आज मला एका गोष्टीसाठी तुमचा आशीर्वाद हवाय. ते म्हणजे मी साक्षीसोबत साखरपुडा करतोय, ह्यासाठी मला तुमचा आशीर्वाद हवाय, यासाठी मी इथे आलो आहे. ती गोष्ट ऐकताच सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. तर असेच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये.